नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौदेव्यानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. आजच्या लीला भागामध्ये रावजीबुवा वैद्य हे संस्कृत पंडित, दशग्रंथी ब्राह्मण भुर्याबुवा समवेत श्रीकृष्ण दत्तात्रय नृसिंह मुनी यांच्या दर्शनासाठी आले असता स्वामींनी जी लीला केली तेच आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तरी आजचा भाग आपण संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद.
हटयोगी भुर्याबाबांच्या वास्तव्यस्थानी दत्तप्रभू प्रगट झाल्यामुळे ह्या त्यांच्या दर्शनार्थ कितीतरी साधू संत महंत भाविक भक्त आलेले होते आणि त्या गर्दीमध्ये त्या दर्शनार्थ जमलेल्या समूहामध्ये रावजीबुवा वैद्य हे एक विद्वान ब्राह्मण सुद्धा होते. सर्वसाक्षी श्री स्वामी समर्थ तथा दत्तगुरु श्रीकृष्ण मुनीश्वर हे रावजीबुवावर प्रेमळ नेत्रकटाक्ष टाकतात. त्यावेळेला रावजीबुवांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटते आणि रावजीबुवा श्री स्वामींच्या चरणाशी नतमस्तक होतात. ते त्याला प्रेमाने उठवतात. त्यावेळेला रावजीबुवा सांगतात की हे देवादिदेवा, आपण मोक्षेश्वर आहात. आमच्या सर्वांसाठी आपण देह स्वरूपात दत्तगुरूच्या रूपात प्रगट झालेला आहात. आम्ही सर्वजण आपले अत्यंत आभारी आहोत, कृतकृत्य आहोत. आम्ही केवळ आमच्या पुर्वपुण्याईमुळेच आपल्या दर्शनास पात्र होऊ शकू. त्याच्या या स्तुतीपर शब्दांनी श्री स्वामी समर्थ प्रसन्नचित्त होतात आणि ते त्याला सांगतात, सर्वज्ञ सर्वसाक्षी श्री स्वामी समर्थांनी रावजीबुवावर प्रेमळ नेत्रकटाक्ष टाकला. त्याच वेळेला रावजीबुवांच्या गतस्मृती जणू जागृत झाल्या. तेव्हा स्वामी त्यांना स्मरण देत म्हणाले की रावजी, तुझी आई रुखुमाई ही अतिशय आजारी होती. दुर्धर आजाराने ती पिडलेली असताना तू काळजीत होता, तेव्हा आम्ही तेथे येऊन तिला हाताला धरून उठविले, ती व्यवस्थित झाली. त्याचप्रमाणे तुझी धाकटी कन्या काशी हिलासुद्धा सद्‌गती मिळवून देण्यासाठी आम्ही आलो होतो. अशा तऱ्हेच्या स्मरणाने रावजीबुवा अतिशय आश्चर्यचकित झाले आणि पुन्हा ते श्री स्वामी समर्थ चरणी लोटांगण घालू लागले. त्यांच्या डोळ्यातून गळगळा आनंदाश्रू वाहू लागले. श्री स्वामींच्या तथा दत्तगुरूच्या दिव्यत्वाची प्रचिती त्यांना त्या क्षणी आली. रावजी बुवावर प्रेमळ कृपा कटाक्ष टाकीत श्री स्वामी तथा दत्तगुरु कृष्ण स्वामी म्हणाले की तुझा पहिला पुत्र हा वेदशास्त्र संपन्न होईल, वेदात पारंगतही होईल. तुझा दुसरा पुत्र हा दक्षिणेकडे जाईल, मुसलमानी अंमलात, तेथे आमची त्याच्याशी भेट होईल, त्यावर शिवकृपा होईल आणि तो शिवभक्त होईल. तुझा तिसरा पुत्र हा मात्र आमच्या सेवेत राहून आमचे गुणगान करेल आणि संकीर्तन करीत करीत त्याचा उर्वरित काळ घालवेल. असे म्हणून त्यांनी रावजीबुवाच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्याला शुभाशीर्वाद दिला.
धन्यवाद दादा. आजच्या लीला भागामध्ये रावजीबुवा वैद्य यांच्यावर स्वामी समर्थांनी कृपा केली. ते रावजीबुवा वैद्य श्री गुरु लीलामृतकार ब्रह्मनिष्ठ वामनबुवा बांबोरीकर यांचे वडील होत. धन्यवाद.